शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत आंतरवाली सराटी या ठिकाणी. आपण पाहिलं असन, मराठे वाहनं घेऊन या ठिकाणी आंतरवाली सराटीच्या दिशेने निघालेले आहे. एक मराठा. आपण पाहिलं असेल, आंतरवाली सराटीच्या दिशेने मराठा बांधव या ठिकाणी निघालेले आहेत. गावागावामधनं या ठिकाणी मराठा बांधव आलेले आहेत आणि आमचे बंधू आहेत. काय नाव आहे बंधू तुमचं?
वायबट रणजित.
कोणत्या गावावरून आलेले आहेत?
मी लिंबा गणेश पशी आमचं एक खेडगाव आहे पिंपरणे या ठिकाणी.
तालुका?
तालुका बीड, जिल्हा बीड.
जिल्हा बीड. आणि तुम्ही या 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 गाडीवरती आलेला आहेत?
हो.
आता आपला काय 2 नंबरचा धंदा आहे का 3 नंबरचा धंदा आहे?
आम्ही शेतकरी आहेत, आम्ही कष्टकरी लोक आहेत. कुठंतरी आमचा भाऊ, आमचा नेता मनोज जरांगे पाटील हा गोर गरिबासाठी लढा देतोय आणि लढ्याला प्रामाणिकपणाने यश यश यावं ह्याच्यासाठी आम्ही कबाड कष्ट करणारे लोक आहेत. आम्ही कुणाच्या आशावरती नाही आहेत. आम्ही आमच्या कष्टाचं त्यामध्ये 200-300 रुपयाचं पेट्रोल टाकून आम्ही या ठिकाणी त्या सभेला, निर्णायक सभेला आलेलो आहेत.
धन्यवाद. आपण पाहिलं असेल, रॉयल एनफिल्ड गाडी आहे भावा. नाही तर म्हणते पैसे कुठून यायले. स्वतःच्या कष्टाच्या घामाच्या पैशावर रॉयल एनफिल्ड घेतलेली आहे आणि ते मराठा बांधव या ठिकाणी आंतरवाली सराटीच्या दिशेने निघालेले आहेत. धन्यवाद बंधू. आपण पाहिलं असेल, वेगवेगळ्या गावा खेड्यामधून या ठिकाणी मराठा बांधव आंतरवाली सराटीच्या दिशेने निघाले. एक मराठा. आपण पाहिलं असेल, मराठा बांधव आंतरवाली सराटीच्या दिशेने निघाले आहेत. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात मराठा समाजाने काय भूमिका घ्यायची या संदर्भात मनोज जरांगे पाटील म्हणजे सन्माननीय दादा आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत आणि तेच मार्गदर्शन ऐकण्यासाठी आमचे मराठा बांधव आंतरवाली सराटीच्या दिशेने, म्हणजे ज्या ठिकाणी सभा होणार आहे, बैठक होणार आहे, त्या बैठकीच्या दिशेने या ठिकाणी मराठा बांधव निघालेले आहेत. आपण पाहिलेलं असेल, हे वाहनाच्या वाहनं बंधू गाडी बाजू. आपण पाहिलं असेल की प्रत्येक गाड्यामध्ये या ठिकाणी मराठा बांधव आहेत. प्रत्येकाच्या भावना या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. बंधू, काय नाव आहे तुमचं? किरण समोर. कुठून आलेत? बंबाली पिंपळा इथून आमचे भावके आलेले आहेत. धन्यवाद. दादांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही येतोय. आपण सुद्धा पुढे जा. आपल्यामुळे वाहनांना या ठिकाणी त्रास झाला नाही पाहिजे याची सुद्धा आपण या ठिकाणी काळजी घेत आहोत. आणि आपण पाहिलं असेल, मराठा बांधव आंतरवाली सराटीच्या दिशेने ज्याला जे वाहन भेटन त्या वाहनाच्या भेटून, म्हणजे जे वाहन भेटलंय ते वाहन घेऊन या ठिकाणी मराठा बांधव आपल्याला जाताना दिसतात. बंधू थांबा, बाईट घेऊया तुमची. या इकडे किरण. आपण पाहिलं असेल, मराठा बांधव एक हा बंधू, गाडी बाजूला घ्या, 2 मिनिट बाईट घ्यायची तुमची. परत तिकडे आल्यावर घेऊ, चला, काय हरकत नाही. आपण पाहिलं असेल, मराठा बांधव आंतरवाली सराटीच्या दिशेने निघालेले आहेत आणि आपण आता तिथे पोहोचणार आहोत. तिथे गेल्यानंतर सुद्धा आपण मराठा बांधवांच्या बाईट घेणार आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा.